नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. शंकरराव पाटील यांच्या बैलाचा सन्मान, शहापूरमध्ये पारंपरिक उत्सवात पोळा साजरा. देगलूर तालुक्यातील शहापूर येथे आज श्रावण अमावस्येच्या दिवशी साजरा होणारा बैलपोळा उत्सव शेतकऱ्यांच्या कष्टाची आणि बैलाप्रती असलेल्या कृतज्ञतेची भावना व्यक्त करणारा सण आहे. या परंपरेचे जतन करत शहापूर येथे यंदाही बैलपोळा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षीच्या पोळ्याचे मानकरी म्हणून शंकरराव परबतराव पाटील यांची निवड करण्यात आली. त्यांचा सन्मान करण्यासाठी त्यांच्या देखण्या आणि सजवलेल्या बैलांची मिरवणूक काढण्यात आली. बैलाच्या अंगावर रंगीबेरंगी सजावट, गळ्यात वाळकी वाजवणारी गळे, डोक्यावर सुंदर शिंगांच्या अलंकारासह आकर्षक पेहराव दिसत होता. मिरवणुकीचा प्रारंभ हनुमान मंदिर परिसरातून करण्यात आला. गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेत ढोल ताशाच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत ही मिरवणूक गावभर काढण्यात आली. पालकांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी या सोहळ्याचा आनंद घेतला. या उत्सवातून शेतकऱ्यांच्या मेहनतीचा गौरव तर झालाच, तसेच परंपरेचे जतन करीत हा सण साजरा करण्यात आला. संजीव कुमार सोनकांबळेसह मी गोविंद आंबोरे, Mind Light media.